शहादा तालुक्यातील टेंभे सारंगखेडा येथे गिरासे यांचे घर चोरट्यांनी फोडले असून जवळपास ते लाखाचा मुद्देमाल लंपास ला ग्रामीण भागात वाढलेल्या घरफोड्यांमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे गिरासे परिवार नातेवाईकांची मयत झाल्याने रजाडे येथे गेले होते दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या घरावर डल्ला मारला असून एकूण साठ ते सत्तर तोडे दागिने लाख रुपये रोख रक्कम चोरून चोरटे पसार झाले या प्रकरणी सारंगखेडा पोलिसांना माहिती दिल्यावरून घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी श्वान पथक यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे दरम्यान चोरट्यांना अटक करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज नंदुरबार मी काल संध्याकाळी माझा मुलगा इथून झोंडाच्याला गेला आम्ही जिथं रजाळ्याला होतो चिन्ह वारले होते येतो होता आम्ही तिथं मुलगा संध्याकाळी गेला आणि रात्री हे झालो दोन ते तीनच्या दरम्यान झालं काय काय गेलं किती गेलं जवळजवळ साठ ते सत्तर थोडे सोने गेले आणि दीड ते दोन लाख रुपये कॅश गेले मग कधी माहित पडला तुम्हाला आम्हाला पाठ आहे तीन वाजता फोन आला मग माझ्या मग तुम्ही पोलीस स्टेशनला आता पोलीस आले पोलीस तपास सुरू आहे घरात किती लोक राहतात दादा आम्ही चार लोक राहतो पण सध्या तर दोन मुलगा आणि तर धोंडायच्या राहतात मुलगा रोज सकाळी येतो संध्याकाळी रात्री जातो आम्ही दोन जण इथं राहतो आणि राजाड्याला मेवणे वारले म्हणून आम्ही तिथं होतो मुक्कामाला आणि इकडे आज रात्री झाल